नमस्कार, मी अश्रोबा कोठावळे आज आपल्यासमोर एक नवीन पुस्तक घेऊन आलेलो आहे. भुईच्या वेदनेचे पुरावे हा नवीन कविता संग्रह आज आपल्यासमोर या संग्रहाविषयी थोडक्यामध्ये माहिती देणार आहे. हा संग्रह आहे अनिल बापू गव्हाणे हे शेती मातीतले कवी आहेत, त्यांना बापू म्हणून लोक ओळखतात. सुंदर असं हे पुस्तक आहे. मुखपृष्ठावर शेतकऱ्याचा रक्तानं माखलेला नांगर असं ह्या मुखपृष्ठावर चित्र आहे आणि यावर एक सुंदर असं शेतकऱ्याचं चित्र की जो वर परमेश्वरा म्हणा किंवा या धरतीविषयी आपली समस्या मांडण्यासाठी प्रयत्न करतो आहे, असं हे सुंदर चित्र या ठिकाणी दिसतं आहे. याचं प्रकाशन केलेलं आहे, समग्र प्रकाशन यांनी केलेलं आहे आणि याचं मलपृष्ठ यावर सुंदर असा अनिल गव्हाणे यांचा फोटो आणि त्याच्यावर त्यांच्याच एक 4 ओळी 8 ओळी या ठिकाणी दिलेल्या आहेत, ती मी आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करतो. झेललेले ऊन माथी कुठे व्यथा ही मांडावी, भाजलेल्या पावलांची कथा कुणाला सांगावी, घात केला ऋतूंनी, घात केला ऋतूंनी या भाग्य कुणास मागावे, नांगरलेल्या भुईने दुःख कुणाला सांगावे, उपाशीच राबल्याची नोंद कुठे हो भरावी, मोल मागण्या घामाचे विनवणी का करावी, जगताच्या पोशिंद्याने मौन किती हे धरावे, नांगरलेल्या भुईने दुःख कुणाला सांगावे, दुःख कुणाला सांगावे. अशा शेती मातीविषयीच्या असलेल्या समस्या, त्यांचं म्हणणं, शेतकऱ्यांच्या व्यथा मांडणारा हा कविता संग्रह आहे भुईच्या वेदनेचे पुरावे. सुंदर असा हा कविता संग्रह आहे आणि याचं प्रकाशन आताच मी सांगितलं की समग्र प्रकाशन देवीदास पाटील यांनी केलेलं आहे. सुंदर अशी या पुस्तकाची बांधणी आहे. अनिल गव्हाणे हे शेतकरी असून ते शेती मातीशी त्यांची नाळ जुळलेली आहे आणि त्या शेती मातीमध्ये काम करताना आलेले अनुभव त्यांनी या पुस्तकामध्ये मांडलेले आहेत. शेती व्यवसाय करत करत त्यांनी 1988पासून ते कवितांचं लेखन करतात. त्यांचा फेब्रुवारी 2001मध्ये शेती मातीचा एक असाच कविता संग्रह, त्याचं नाव आहे की बळीराजा, हा कविता संग्रह प्रकाशित आहे. आणि त्यानंतर बऱ्याच कालावधीनंतर हा भुईच्या वेदनेचे पुरावे सांगणारा हा कथासंग्रह या ठिकाणी त्यांनी प्रकाशित केलेला आहे. त्यांच्या दैनिकातून, मासिकातून प्रसिद्ध अशा कविता झालेल्या आहेत. अनेक दिवाळी अंकामध्ये त्यांनी त्यांच्या कविता प्रकाशित झालेल्या आहेत. आणि या कविता संग्रहामध्ये खूप अशा वेदना व्यक्त करणाऱ्या, शेतकऱ्याच्या मनातली खदखद व्यक्त करणाऱ्या किंवा जे शेतकरी दुःख सोसतात ते दुःख मांडण्याचा प्रयत्न या बापू गव्हाणे यांनी केलेला आहे. त्यांना आवडीनं सर्व शेतीमातीचे कवी किंवा बापू म्हणून सर्वजण ओळखतात. ते पूर्ण महाराष्ट्रभर अनेक कविता त्यांनी प्रत्येक कविसंमेलनामध्ये राज्यस्तरीय असतील, तालुकास्तरीय असतील, भरपूर अशा ठिकाणी स्टेज गाजवलेला आहे. तसेच या ठिकाणी या भुईच्या वेदना या कविता संग्रहामधली एक कविता कळते वेदना मातीला अशा शीर्षकाची कविता आहे. कष्ट कुणव्याचे ठाऊक शेतीला, बळीची वेदना कळते मातीला. काय कविता लिहिली आहे. कष्ट कुणब्याचे ठाऊक शेतीला, बळीची वेदना कळते मातीला, उन्हात लेकरू राबते मातीत, उन्हात लेकरू राबते मातीत, कौतुक मातीला भिजता घामात, राबते लेकरू दिवस रातीला, बळीची वेदना कळते मातीला. अशा दर्दभऱ्या अशा कविता या कविता संग्रहामध्ये आहेत. आणि हा कविता संग्रह ज्याची ज्या मातीशी नाळ जुळलेली आहे अशा प्रत्येकाला आपलासा वाटणारा, आपलं म्हणजे जो शेती मातीमध्ये काम करतो त्या प्रत्येकाला आपल्या भावना किंवा आपलं दुःख, आपल्या समस्या या कविता संग्रहामध्ये मांडल्या आहेत की काय असं प्रत्येकाला वाटल्याशिवाय राहत नाही. कारण या ठिकाणी जो शेतकरी आहे, जो बळीराजा आहे, त्याच्या किती हाल अपेष्टा होतात ते प्रत्येक गोष्टीचं वर्णन त्यांनी या पुस्तकामध्ये केलेलं आहे. अशाच प्रकारची दुसरी एक कविता आला रानात पाऊस. राना रानात भरला आता कस्तुरीचा श्वास, देण्या बळीला उल्हास, आला रानात पाऊस. भाजलेला जीव रानी किती नटलाय सांगू, होते तरसले मन दुःख आता आत आत दाबू. विसरून वेदनेला घेतो मोकळा हा श्वास, देण्या बळीला उल्हास, आला रानात पाऊस, आला रानात पाऊस. अशा प्रकारची कविता यामध्ये अनिल गव्हाणे या कवींनी मांडलेली आहे. यानंतर अशीच एक वेगळी ढंगातली कविता या ठिकाणी मी आपल्याला वाचून दाखवतो. ऐकले रानात मी अशा शीर्षकाची कविता आहे. ऐकले रानात मी पाखरे बोलताना, ऐकले रानात मी पाखरे बोलताना, पिकांच्या कानी वारा गुज हे सांगताना. एकमेका पक्षांनी सांगितलेच काही, आहे साल सुखाचे उणे आपणा नाही. ऐकून हासलो मी, ऐकून हासलो मी घामात नाहताना, ऐकले रानात मी पाखरे बोलताना, पाखरे बोलताना. बघा काय कवींना वाटतं की पाखरंसुद्धा या ठिकाणी काय बोलतात. अशा याच्या सुंदर अशा कविता त्यांनी गेय स्वरूपात आहेत, काही चालीवर म्हणण्यासारख्या अशा कविता आहेत, दुःख मांडणाऱ्या कविता आहेत, आनंद व्यक्त करणाऱ्या कविता आहेत. असे बापू नावानं ओळखत असलेले अनिल गव्हाणे, शेती मातीतील कवी, असे कवी यांनी हे पुस्तक मला दिलं आणि हे सर्वांनी वाचावं असं सुंदर असं पुस्तक आहे की लहानापासून वृद्ध व्यक्तींपर्यंत ज्यांना ज्यांना वाचनाची आवड आहे या सर्वांनी वाचावं असं सुंदर असं पुस्तक आहे. याची किंमत देखील खूप कमी आहे आणि 200 रुपये किंमत ठेवलेली आहे. आणि असं हे सुंदर किंवा शेतकऱ्यांची व्यथा प्रत्येकाला माहिती व्हावी, शासनापर्यंत पोचावी असा ह्या उद्देश आहे. आणि हे पुस्तक प्रत्येकानं आवर्जून घेऊन वाचावं असं हे पुस्तक आहे. आणि हे पुस्तक शेतकऱ्यांच्या भावना व्यक्त करणारं आहे, त्यामुळं शेतकऱ्याशिवाय पर्याय नाही. कारण जेव्हा शेतामध्ये उगवेल, जेव्हा शेतामध्ये पिकेल तेव्हा आपल्याला खायला मिळते. असा हा जगाचा पोशिंदा असणारा शेतकरी, त्याच्याविषयी मांडणं ही काही साधी गोष्ट नाही. आणि हे पुस्तक आपण सर्वजण घ्याल एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी आश्रोबा कोठावळे या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.